गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Force fitness, Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
उत्तूरमध्ये आज बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य वाटपाचा कार्यक्रम झाला. या भांडी वाटपाबद्दल आणि त्याचबरोबर मुश्रीफ साहेबांनी त्यांना जो लाडक्या बहिणींचा लाभ दिला, विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्यात, त्याबद्दल सुद्धा मुश्रीफ साहेबांचे या बहिणींनी आभार मानलेले आहेत. मुश्रीफ साहेबांचे उत्तूर मधले खंदे कार्यकर्ते सुधीर सावंत यांचे सुद्धा या सगळ्या लाडक्या बहिणींनी आभार मानलेले आहेत. कारण सुधीर सावंत यांच्याबद्दल त्यांनी सांगितलं की प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांनी या लाभार्थ्यांना त्यांच्या लाभाचे फॉर्म भरलेले आहेत. तुम्हाला भांडी मिळाले कधी?
हो, मिळाले. झाले तर सहा महिने झाले.
सहा महिने झाले भांडी, म्हणजे भांड्यांचा पूर्ण सेट मिळाला.
हम्म, भांडी मिळाली. हो, सेट मिळाला.
आणि तुम्ही कशा पद्धतीने फॉर्म वगैरे तुमचे कोण भरून घेतले?
आमच्या इथे सुधीर सावंत भाऊजी.
सुधीर सावंतनी भरून घेतले.
हम्म, बरोबर.
अजून तुमच्या बरोबर कुणा कुणाला भांडी मिळाले?
सगळ्यांना मिळाले.
सगळ्यांना मिळाले. एवढ्या सगळ्या मिळाले तुम्हाला भांड्यांमध्ये?
सगळ्यांना.
भांडी जीवनावश्यक सगळ्या वस्तू आहेत. संसारात जे जे लागतं ते सगळे आहेत. भांडी, डबे, ताट, वाट्या, ग्लास, पाण्याची सोय व्हायची, असं सगळं व्यवस्थित मिळालेलं आहे आम्हाला साहेबांच्या.
पिंप आहे.
साहेब नेहमी म्हणतात की की एका लग्नाच्या रुखवतसाठी जे साहित्य असते ते सगळं असते, म्हणजे पूर्ण एक संसार उभा राहू शकतोय.
हा हा, सगळं मिळालं. हा, सगळं संसार उभा राहू शकतो.
म्हणजे द्यायचं देऊन असं हलका पद्धतीनं दिलं नाही, चांगलं स्टँडर्ड स्टँडर्ड वापरले सगळं भांडी सामान चांगलं आहे.
दिलेलं नाही.
चांगले मिळाले.
हो.
तुम्हाला पण मिळाले? तुमचा फॉर्म कोणी भरला? सुधीरनेच.
आमचा पण इथेच फाउंडेशनला सुधीर सावंतांनी.
साहेब की अशा पद्धतीनं भरपूर भांडी देतात, हे करतात, काय वाटतंय तुम्हाला साहेबांच्या बद्दल? काय वाटतंय?
चांगलं वाटतं.
म्हणजे याच्या आधी कोण नेते दिलेत काय अशा पद्धतीने?
नाही नाही, साहेबांनी साहेबांच्या बद्दल आम्हाला
प्रेम, आदर असं सगळं काही वाटतं.
साहेबांच्या बद्दल वाटत
होय होय, आम्हाला संसाराला लागणाऱ्या सर्व उपयोगी वस्तू दिल्या आणि काय अडीअडचणी असल्या तर त्यांनी ते सगळ्या निवारण केल्या.
काय अडचणी साहेबांनी निवारण केल्या?
काय घरगुती काय असेल तर परत अं, बांधकामाला घरा घराला ते लागणार काहीतरी अं, हे, अं, मदत असं.
हा हा वैद्यकीय सुविधा सुद्धा साहेबांच्याकडून मिळतात. कुणाला काय माहिती आहे का?
माहिती आहे, आमच्या शेजारी वगैरे मिळालेले आहेत लोकांना.
हा,
दोन दोन लाखाचे, तीन तीन लाखाचे ऑपरेशन वगैरे झाले.
तीन तीन लाखाचे मोफत.
हो, भरपूर त्यांनी सुविधा उपलब्ध केली.
मला वाटते शिक्षण असू दे, म्हणजे गरिबांसाठी शिक्षणाची सोय या बांधकामगार योजनामार्फत पण मिळालेली आहे. म्हणजे ज्यांनी शिकू शकत नाहीत, बाबा फी भरू शकत नाही, ते सुद्धा मुलं यामध्ये म्हणजे हिरिरीनं भाग घेऊन पुढे जाऊ शकतायत.
मुलांना स्कॉलरशिप पण दिली,
हो, स्कॉलरशिप पण मिळते आणि घरांना सुद्धा ते
स्कॉलरशिप पण भेटते.
लोन मिळेल.
लोन मिळते.
या सगळ्या सुविधा
सरकारनं मुलींसाठी केले खरे हे साहेबांनी मुलांना पण, मुलं असणारे काय करायचं, मुलं असणाऱ्यांना पण संडास सोय केली.
फक्त मुलींना नाही, मुलांची पण सोय.
हा, मुलांना सुद्धा आहे.
म्हणजे ज्या मूलभूत आपल्या निवारा असू दे, अ, ब- वैद्यकीय सुविधा, हा,
अन्न, पाणी, वस्त्र, निवारा
हा, निवारा
वस्त्र निवारा या सगळ्या
साहेबांनी हे करून आणि वैद्यकीय प्लस
साहेबांनी, हा, वैद्यकीय पण.
वैद्यकीय,
आत्ताची काळाची गरज.
हा.
हा, आणि शिक्षण तर भरपूर महत्वाचं आहे, ते अगदी गोरगरीब घेऊ शकतायत या योजनेमुळे.
पेन्शन पेन्शन काय मिळते काय?
हा, मिळते.
कसली मिळते?
विधवाची.
लाडक्या बहिणींची पेन्शन कुणा कुणाला मिळते?
आम्हाला सगळ्यांना सगळ्यांना मिळते.
सगळ्यांना मिळते. एवढ्या सगळ्यांना सगळ्यांना. तुम्हाला पण मिळते. काय सांगाल, लाडकी बहीण मिळाल्या, लाडकी बहीणचे पैसे मिळाल्यावर कसा आनंद होतोय ते सांगा.
आनंद काय घ्यावं तेवढं थोडं.
हा, पण असं हा, म्हणजे साहेब तुम्हाला भाऊ वाटतात?
लाडक्या बहिणीच. हो, भाऊ.
हा? बोला की. तुम्हाला हप्ता आला लाडक्या बहिणीचा यावेळचा? तुम्हाला पण आला. साहेब, लहान मुलांसाठी सुद्धा वेगळ्या वेगळ्या योजना केल्या, काय काय सांगाल त्याच्याबद्दल? काय सांगाल?
लाभ मिळाला.
कसला काय मिळाला?
सगळं मिळालंय.
गरोदर असतानाच वगैरे, म्हणजे डिलिव्हरीचं वगैरे सगळं या बाळाचा खर्च साहेबांच्या त्या ह्याच्यातून, योजनेतून.
हा, लाडक्या बहिणीचे पैसे.
तुम्हाला लाडक्या बहिणीचे मुश्रीफ साहेबांच्याकडून
हा, तिकडे आणि भांडे बी मिळाल्या.
भांडी पण मिळाली. हा हा, होय.
आणि मिळणार आहे का?
बरं, कुणी तुमचा फॉर्म कुणी भरलेला?
सुधीर सावंत.
ते डिलिव्हरी पासून सगळं योजनेत साहेबांच्याच झालेलं आहे.
हा, हिची डिलिव्हरी साहेबांच्या योजनेतून झाली.
आणि म्हणजे हा, होय होय, साहेबांच्या योजनेतूनच झालेली आहे.
हा हा,
आणि आता म्हणजे मुल म्हणजे मुलगी झाल्यानंतर जी योजना आहे, हा अ, योजना आहे, ती योजना पण म्हणजे भाग्यलक्ष्मी योजनेतून साहेबांच्या मार्फतच फॉर्म वगैरे भरायचं हे केलेलं आहे.
ही मुलगी आहे. हा हा हा, म्हणजे हिला ती पण योजना मिळणार.
हो हो हो, ती पण योजना म्हणजे साहेबांनी बऱ्याच योजना आणलेल्या आहेत, त्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत सगळ्या.
आज उत्तूर जिल्हा परिषदेमध्ये चौदा गावं नव्यानं आजरा तालुक्यातली आलेली आहेत. त्या सर्व कार्यकर्त्यांचा एक मेळावा घ्यावा आणि बांधकाम कामगारांचं लाभार्थ्यांना साहित्य वाटप राहिलेलं होतं, त्या साहित्याचं वाटप करावं या एका उद्देशानं मी आज आलेलो होतो. प्रचंड उपस्थिती या सगळ्या गावाच्या कार्यकर्त्यांनी लाभली आणि मला वाटतं कार्यक्रमही चांगला झाला, याबद्दल मनपूर्वक सर्व कार्यकर्त्यांचा आभारी.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, उत्तूर.
जरी आम्हाला मुलगी झाली असेल तरी पण आम्हाला काही चिंता नाही किंवा कसली काळजी नाही, कारण साहेबांनी आमच्यापर्यंत योजना आणली की मुलगी जन्मल्यापासून तिच्या लग्नापर्यंत सगळी जबाबदारी साहेबांच्यावर असल्यामुळे आम्ही म्हणजे चिंतेतच नाही कसल्या, हा निश्चितच आहे.
हा, निश्चिंत.